या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात बाराशे ठेकेदार, कामगारांची नोंदणी मात्र पस्तीसशे एवढीच. सोलापूर. महाराष्ट्रात कामगारांचे शहर म्हणून सोलापूरच्या पहिल्या पाच शहरात उल्लेख होतो. कामगारांच्या हाताला काम देणारे सूतगिरण्या बंद पडल्या तरी उदरनिर्वाहासाठी कामगारांना आता इतर पर्याय उपलब्ध करून आपली रोजीरोटीची गाठ घालत आहेत. यंत्रमाग आणि विडी कामगारांची संख्या जवळपास एक लाखाच्या आसपास आहे. असंघटित कामगारांची संख्याही एक लाखाच्या आसपास आहे. इमारत बांधकाम क्षेत्रात इतर क्षेत्राच्या मानाने मजुरी थोडी जास्त असल्याने कामगारांची संख्या मोठी आहे. बांधकाम कामगार व्यवसायातील ठेकेदारीही वाढली आहे, परंतु त्या मानाने या कामगारांची नोंदणी अत्यल्प होत आहे. सोलापूर जिल्ह्यात बाराशे ठेकेदार असून कामगारांची नोंदणी मात्र तीन ते चार हजार झाल्याचे सांगण्यात येते. कामगारांची नोंदणी केली तर इतर सर्व सोपस्कार त्याला पार पाडावे लागतात अशी त्याची धारणा असल्याने अनेकदा ठेकेदार यातून पळवाट काढत असल्याचे दिसते. यावर आता प्रशासनानेच पुढे येऊन कारवाईच्या दृष्टीने पाऊल उचलल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र शासनाने एक मे दोन हजार अकरा रोजी महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या त्रिपक्षीय मंडळाची स्थापना केली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम आस्थापनाकडून जमिनीची किंमत वगळून बांधकामाचा खर्चाच्या एक टक्के दराने उपकर वसूल करून मंडळाकडे जमा करण्यात येत असतो. जमा झालेला उपकर निधी राज्यातील इमारत व बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी योजनांसाठी वापरण्यात येत असतो. प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे कामगार विभागाच्या कार्यालयामध्ये इमारत व इतर बांधकाम कामगारांनी नोंदणी केल्यानंतर जीवित असेपर्यंत संबंधित कामगार मंडळांच्या सर्व योजनांचे लाभ घेण्यासाठी तो पात्र ठरतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत लाभार्थी बांधकाम कामगारांसाठी केंद्र सरकार व राज्य शासनाच्या विविध अशा सव्वीस कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. परंतु जर ठेकेदारांनीच नोंदणी केली नाही तर कामगारांना हे लाभ कसे मिळणार हा प्रश्न उपस्थित होतो. कारवाईचे निर्देश. गेल्या दोन आठवड्यापूर्वी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी असंघटित कामगार नोंदणीबाबत जिल्ह्यातील सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. जे ठेकेदार कामगार नोंदणी अभियानात सहकार्य करणार नाही त्यांच्यावर सामाजिक सुरक्षा कायदा दोन हजार आठ अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. शहरावर फोकस. पहिल्यांदा आपण शहरातील सर्व ठेकेदारांची यादी बनवणार आहोत. त्यानंतर ग्रामीण भागापेक्षा शहरावर आपला पहिल्यांदा फोकस असेल. त्यानंतर एरिया वाईज कॅम्प आयोजित करून कामगारांची नोंदणी करणार आहोत. यात हयगय करणाऱ्या ठेकेदारांची गैर केली जाणार नाही असे उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी सांगितले. अधिकारी not reachable. या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता सहाय्यक कामगार आयुक्त हे not reachable होते. प्रत्येक वेळी त्यांच्या मोबाईलची रिंग वाजत होती, परंतु ते फोन उचलत नव्हते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.